नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे त्र्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक दोनशे सतरा क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक नऊ हजार त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पन्नास, सरसंद्र चार हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.